नमस्कार सर्वांना, कसे सर्वजण? तर आज आहे देवराजचा बर्थडे. तर बघू शकता देवराज किती खुश आहे आज. आणि आज राखी पौर्णिमा पण आहे आणि श्रावणी सोमवारच्या तिसऱ्या सोमवारी त्याचा बर्थडे असतो, म्हणजे तिथीनुसार त्याच दिवशी त्याचा बर्थडे असतो. मागच्या वर्षी पंधरा ऑगस्ट आलेली होती, ह्यावेळेस राखी पौर्णिमा आलेली आहे. आणि बर्थडे आम्ही दुपारी सेलिब्रेशन केलेलं आहे, कारण की आम्हाला बारामतीला जायचं होतं. त्यांना पण त्यांच्या बहिणीकडे जायचं होतं आणि मला पण आईकडे जायचं होतं, म्हणजे भावाच्या घरी जायचं होतं. त्यासाठी घरी आम्ही दुपारचाच बर्थडे सेलिब्रेशन केलेला होता. बघू शकता. आता तुम्ही म्हणसाल हे कोण कोण आहे, तर तुम्हाला सांगते मी. हा आमच्या दिराचा मुलगा आहे, म्हणजे देवराजचा चुलत भाऊ. आणि हा आपला हर्षद आहे, देवराजचा सख्खा भाऊ. आता माझे पहिले व्हिडिओ बघणार आहेत त्यांना माहिती आहे हर्षद कोण, कारण की तो इथं नसतो ना, शाळेला बाहेर असतो, त्यासाठी. देवराज खूप खुश होता. आणि आता हे म्हणतात नवीन पाहुणे कोण, तर हे आमच्या मामांच्या बहिणीचा मुलगा आहे, म्हणजे भाचा आहे त्यांचा. त्यांच्या बहीण पण आलेल्या होत्या राखी बांधण्यासाठी. तर बघू शकता आता देवराजच्या पप्पाने त्याला गिफ्ट काय आणलेलं आहे, म्हणजे त्याला ड्रेस वगैरे आणला होता आम्ही आधीच, पण तो गोंधळलेला गेलेला होता आणि त्याला हे खूप आवडलं. मग म्हणलं पप्पा मला हे गिफ्ट द्या, त्यासाठी त्यांनी ते घेऊन आलेलं आहे. आणि ही आहे आमच्या दिरांची मुलगी. कारण की माझ्या व्हिडिओमध्ये कोणीच आणखीन यांना बघितलेलं नाही आहे, कारण की शक्यतो मी कोणाला व्हिडिओमध्ये घेत नाही. कसं कोणाला आवडतं कोणाला नाही, त्यासाठी शक्यतो कोणी फॅमिलीतले जास्त करून व्हिडिओमध्ये नसतात. फक्त देवराज, हर्षद, त्याचे पप्पा कधीतरी असतात, बाकीचे कोणीही नसतात. कसं प्रत्येकाची आवड असते ना, आपण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यासाठी मी शक्यतो व्हिडिओमध्ये जास्त घेत नाही. आपले बागेतले, रानातले, घरातले व्हिडिओ वगैरे टाकत असते.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Devraj. Happy birthday to you.
छान असा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे देवराजचा आणि सर्वजण खूप चारत आहेत त्याला आणि त्याला खूप केक आवडतो आणि आईस केक आवडतो. त्याला खूप आईस केक आवडतो. आणि केक आणलेला आहे त्याला द्यायसाठी, पण एवढं कोणाला आवडत नाही, त्याची बहीण आहे. आणि त्याला केक वगैरे दिला. एका जणाने केक आणलेला आहे आणि सर्वांनी केक खाल्ला. आणि सर्वांनी खुश वगैरे केलं आणि छान बर्थडे झाला त्याचा चालू सर्वांना बोलवत होते. आणि देवराजचं चाललं आहे काय गिफ्ट आणलं काय नाही ते बघायचं चाललं आहे. छान असा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे देवराजचा. आणि आणखीन एका जाग्यावरती बर्थडे आहे, तो पण तुम्ही बघू शकता. तर आता आलेलो आहोत आम्ही देवराजच्या आत्याच्या घरी आणि त्याला तिथं पण केक आणलेला होता त्याच्या आत्याने आणि तिथं पण सेलिब्रेशन झालेलं आहे त्याचं, म्हणजे चालू आहे. तर देवराजचं आज दोन जागेवरती सेलिब्रेशन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही देवराजची वहिनी आहे आणि सर्वांचा फोटो काढायचं चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आणि ह्या वहिनी आमच्या सर्वात मोठ्या आहेत, म्हणजे माझ्या नणंदबाई सर्वात मोठ्या आहेत बघा ह्या. आणि त्याला गिफ्ट घेत द्यायचं चाललेलं आहे. आणि लहान मुलांचं कसं पैसे दिल्यावरती शक्यतो नाही जास्त, पण त्यांना गिफ्ट दिले का नाही की खूप खुश होतात बघा ती मुलं, कारण की त्यांना खेळणी वगैरे मिळतात ना. लहान मुलांना कसं खेळणी वगैरेच दिली जातात आणि त्यांना ते लगेच खेळायला पण मिळतात. आणि पैसे दिल्यावरती काय होतं की कधी त्याला खेळणी कधी घेतात कधी नाही घेत असं होतं. त्यासाठी हा त्याचा दाजी आहे, तर त्यांनी त्याला खूप खेळणी आणलेली होती खेळण्यासाठी, बघू शकता तुम्ही.